नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत रेवा धूम ठोकणार असते, तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. तिला लगेचच रमा थांबवते. तितक्यात तिथे अभि येतो त्या दोघींचं बोलणं चालू असताना आणि रमा सांगू लागते की रेवा चालली आहे घरी आणि तिला मी घरी जाऊ नको असं म्हणत आहे. तेव्हा तो बोलतो, बरोबर आहे ना, आत्ता आपली सगळ्यांना इथे गरज आहे, तू का घरी जात आहे? तेव्हा ती म्हणते, मला वॉशरूमला जायचं आहे, मी इथे वॉशरूमला नाही जाऊ शकत, ते अनहायजेनिक आहे, मी नाही जाणार इथे. तेव्हा तो म्हणतो, अगं कधीतरी ॲडजस्ट कर, आपल्याला इथे थांबायची जास्त गरज आहे, सगळ्यांना आपली गरज आहे, हेही तुला समजत नाही का? आत्ता इथे वेळ काय, प्रसंग काय? तेव्हा मात्र रेवा म्हणत असते, नाही मला घरीच जायचं आहे, मी घरी जाऊन फ्रेश होऊन येते, तुम्ही थांबा ना इथे, मी तुम्हाला कुठे नाही बोलते. तेव्हा मात्र रमा म्हणते, बघा ना अभिभाऊजी, हिची तब्येत खराब दिसते मला आणि ही एकटी घरी गेली, तिला काही झालं तर मला हिची खूप काळजी वाटत आहे, म्हणून हिला मी एकटी जाऊ नको असं म्हणत होते. एक तर तुम्ही तिच्यासोबत जा, नाही तर मी येऊ का तुझ्यासोबत, मी येते तुझ्यासोबत, एकटी पण जाऊ नको असं ती सांगत असते. आणि अभिही म्हणत असतो, हो हे तर बरोबर आहे, एक तर आपली इथे सगळ्यांना गरज आहे आणि तुला घरी जायचं पडलं, एकटी नको जाऊ ना. तर ती म्हणते मी जाईन. तेव्हा तो म्हणतो, अगं कधीतरी समजून घे. तेव्हा त्याच्यावर जोरात चिडते, मीच का दरवेळेला समजून घ्यायचं, तूही मला कधीतरी समजून घे ना. तेव्हा ती परत सॉरी म्हणते, मी तुझ्यावर जोरात रागवले, पण ना मला घरी जायचं आहे, मी नाही जाऊ शकत इथे. मग रमा म्हणते, ठीक आहे, ही ही नाही जाऊ शकत इथे तर ठीक आहे, मी हिच्यासोबत घरी जाते आणि हिला सोबत थांबते, एकटीला नको टाकायला ना, तिला काही झालं, चक्कर वगैरे आली, तब्येत खराब आहे तिची. मग अभि म्हणतो, ठीक आहे, तुम्ही दोघीजणी घरी जा, घरी जाऊन काय करायचं पटकन व्हा फ्रेश आणि लवकरात लवकर परत वापस या, कारण अक्षय कधीही शुद्धीवर येईल, आपली इथे जास्त गरज आहे सगळ्यात जास्त. अभि असं सांगतो त्या दोघींना घरी जायला सांगतो. मग रमा तिचा हात पकडते आणि जोरात पकडल्याने तिला खूप दुखत असतो, ती तिला जोरात ओरडते, रमा हे काय करत आहे, माझा हात खूप दुखतोय, सोड माझा हात. तेव्हा रमा म्हणते, फक्त हात पकडल्याने इतकं दुखतंय ना तुला, तू जे काम केले तेव्हा नाही तुला भीती वाटली, तेव्हा नाही तुला दुखलं, दुसऱ्यांना काय दुखेल काय वाटेल त्याचा नाही विचार केला. आता पोलीस जेव्हा तुझ्या हातात बेड्या टाकतील ना तेव्हा हे दुखते ना याच्या कितीतरी पटींनी जास्त तुला दुखेल. तेव्हा ती इमॅजिन करू लागते, हातामध्ये हातकडी घातल्यानंतर कसे हात दिसतील असं तिच्या डोळ्यांना दिसू लागलेलं असतं. तो तिचा भ्रम असतो आणि तिला शुद्धीवर आणत रमा म्हणते, चल तुला फ्रेशच व्हायचं आहे, घरी जायचं आहे ना, मी तुला सोबत जोडी येते, कशी फ्रेश हो आणि मग परत आपण इथे वापस येऊ. जेव्हा अक्षय शुद्धीवर येईल तेव्हा आपण त्याच्यासमोर हवं की नाही, असं म्हणत ती रेवाचा हात पकडते, घट्ट असा तिच्या हातात धरते आणि तिला घरी घेऊन जायला निघते आणि तिला म्हणते, मी तुझ्यासोबतच राहणार, तुला कुठेही एकटी सोडणार नाही जोपर्यंत तुला शिक्षा भेटत नाही तोपर्यंत.
आणि इकडे सगळेजण काळजीत असतात. आजीला थोडी चक्कर आल्यासारखं वाटत असतं. ती आनंदला म्हणते की माझ्यासाठी पाणी घेऊन येतोस का, मला गरगरल्यासारखं होते. तेव्हा आनंद तिला समजवतो, आजी आम्ही सगळेजण इथे आहोत, तू ना इथे चक्र घालू नको बरं, इथे बैस बरं, तुझ्यासाठी मी पाणी पण आणतो आणि थोडा वेळ इथे बस, तुला आराम वाटेल, तू इथे चक्र घालू नको. पण ती म्हणते नाही, जोपर्यंत माझा अक्षय शुद्धीवर येत नाही तोपर्यंत माझा जीव थाऱ्यावर राहणार नाही, मला शांतता वाटणारच नाही, असं आजी म्हणत असते. आनंद तिला एक ठिकाणी बस सांगू लागतो आणि सीमा सांगते, हे बघ तू ना आजीसाठी पाणी घेऊन ये आणि ती जान्हवी जरा बाहेर गेली, काही खायला भेटते की नाही, तिला भूक लागली होती ना, तिला भेटलंय की नाही तेही बघ, ती कुठे आहे, तिलाही घेऊन ये बरं लवकर, असं म्हणत आनंदला ती पाणी आणायला पाठवते आणि जान्हवी कुठे तेही पाहुणे असं सांगते. इकडे सगळेजण काळजीत असतात. सगळ्यांना अक्षयची शुद्धीवर येण्याचीच काळजी असते. शुद्धीवर कधी येणार म्हणून सगळे वाट पाहत असतात. आणि ज्या गोष्टीची इतक्या वेळापासून सगळेजण वाट पाहत होतात ती गोष्ट आता घडली. आता अक्षयला हळूहळू शुद्ध यायला लागली असते. तो डोळे उघडून उघडून थोडे थोडे पाहू लागतो, आवाज देऊ लागतो, आई आजी असा हाक मारत असतो. तितक्यात नर्स पाहते यांना शुद्ध येत आहे. मग ती घाईघाईने डॉक्टरांना बोलवायला जाते की पेशंटला शुद्ध येत आहे आणि डॉक्टरांना ती घेऊन येते. इकडे आजी काळजीत असते, अजून कसा अक्षय शुद्धीवर आला नाही, शुद्धीवर येईल तेव्हा काय होईल, काय म्हणेल, काय बोलेल, काय सांगेल, सगळ्यांना उत्सुकता आहे. आणि मेन म्हणजे त्याची तब्येत व्यवस्थित ठणठणीत बरी झाली की नाही, त्याचे सगळे अवयव बरे झाले की नाही, म्हणून अशी सगळ्यांना काळजी असते. आजीला सगळेजण समजत असतात, आजी तू काळजी करू नको, काहीच होणार नाही, काहीही होणार नाही असं समजवत अभि आजीची समजूत घालत असताना तिथे डॉक्टर येतात. डॉक्टरांना पाहून सगळ्यांना बरं वाटतं. आता काय सांगताय डॉक्टर असं बघू लागतात. डॉक्टर सांगतात तुमचं पेशंट ना शुद्धीवर आला आहे आणि आता व्यवस्थित ठणठणीत बरा आहे, त्याला मी परत एकदा चेक करतो आणि मग पाच मिनिटांनी तुम्हाला भेटायला बोलवतो आणि प्लीज त्याला जर काही आठवत नसेल तर तुम्ही त्याच्यावर जबरदस्ती करू नका. मग अभि म्हणतो का त्याची तब्येत अजून बरी नाही का? तेव्हा डॉक्टर म्हणतात अजून आपल्याला अंदाज नाही, त्यांना ऑपरेशननंतर काय आठवतं आहे काय नाही किंवा कुठल्या गोष्टी काय रिॲक्ट करतील, तेव्हा त्यांच्या मेंदूवर ताण येईल, असली कुठलीही गोष्ट त्यांच्यासमोर बोलायची नाही, सगळ्यांनी सावधगिरीने वागायचं. आणि डॉक्टर मग तिला चेक करायला आतमध्ये जातात. सगळ्यांना उत्सुकता लागते. अभिही म्हणतो मी ना रेवा आणि रमाला घरी गेलाय त्यांना घेऊन येतो. इकडे रेवा आणि रमा नेमकीच घरी पोचलेले असतात. आता रमा रेवाला म्हणते हो किती फ्रेश व्हायचे, काय करायचे सगळं करून घे, म्हणजे आपल्याला पुन्हा हॉस्पिटलला जायला, आणि तुला वाटत असेल तू इथून पळून जाशील माझ्या तावडीतनं, पण मी तुला सोडणार नाही एक मिनटंसुद्धा नाही. रेवा म्हणते तू काय म्हणत असे आणि म्हणत आहे मला काहीच समजत नाही, मला फ्रेश व्हायचं आहे, मला रूममध्ये जायचं आहे. तेव्हा ती म्हणते तुला खरंच फ्रेश व्हायचं आहे, तू याच्यासाठीच इथे आली आहे, मला माहिती आहे ना तुला पळून जायचं होतं म्हणून तू इथे आली. तेव्हा ती म्हणते असं काहीही नाही, मी माझ्या रूममध्ये जाते आणि फ्रेश होते. रमा रमा म्हणते मीही येते तुझ्यासोबत, एकटीला नाही सोडू शकणार तुला मी.
मग रमा तिचा हात धरून तिला घेऊन वरती जातच असते. तितक्यात रेवाला धूम ठोकायची असते, पळायचं असतं. ती ना रमाला धक्का देऊन तिथे पाडते आणि हळूहळू पटपट मागे सरकते पळ पळून जाण्यासाठी. ती रमाच्या तावडीतनं सुटणारच असते, खूप जोरात पळायची सुरुवातच करते. तितक्यात समोरून तिला अभि दिसतो. अभिला आल्यानंतर अभि आल्यानंतर ती तिथेच थांबते. अभि तिला विचारतो, काय झालं, कुठे चालली घाईघाईने? तेव्हा ती म्हणते, काही नाही, दरवाजा उघडा राहिला तो बंद करत होते. तेव्हा तो म्हणतो, काय झालं आहे का इथे? तर रमाही म्हणते, नाही हो, काही नाही झालं. अभि सांगू लागतो, अक्षय शुद्धीवर आलाय, आता आपल्याला पटकन दवाखान्यात जायला हवं, कारण तिथे त्याला जास्त गरज आहे आपली, असं म्हणत तो दोघींनाही म्हणतो, चला बरं. रमाला खूप चांगलं वाटत असतं की अक्षय शुद्धीवर आलाय हे ऐकल्यानंतर, पण अभि खूप घाई करत असतो, पटपट चला. रमा म्हणते, चला भाऊजी, पण ही ना अजून फ्रेशच झालेली नाही. मग अभि म्हणतो, ठीक आहे, तू फ्रेश होऊन ये. आणि रमाला येतो सांगतो, एक दोन ड्रेस अक्षयची तू घेऊन येतेस का, तिथे कपडे बदलायला लागले त्याला. तर मग ती ड्रेस आणायला जातच असते आणि र रेवालाही वॉशरूमला जायचं असतं, ती वरती जाणार असते. तितक्यात अभि तिला हाक मारून सांगतो की वरती जाऊन खाली येईपर्यंत खूप वेळ होऊन जाईल, तू आत्ता नाही, ते खालीच जा. रमा तिच्या रूममध्ये चालली आणि त्याच रूममधलं वॉशरूम यूज कर. तेव्हा ती म्हणते, नको, मला वर जायचं आहे. तेव्हा अभि तिच्यावर रागवतो, अगं पटपट करा घाई, आपल्याला जायचं आहे, तो शुद्धीवर आला आहे तिकडे, आपल्याला भेटायचं आहे त्याला. मग ती पटकन रमाच्या रूममध्ये जाते. तिथे रमा तिला हात धरून नेते, तिथेच उभी करते, तिच्यासमोर बॅग भरत असते आणि तिला म्हणत असते, तुला वाटत असेल तू काही ना काही कारणाने आमच्या हातून सुटून जाशील, पण तसलं काहीही होणार नाही, तुला आम्ही कुठेही जाऊ देणार नाही. जोपर्यंत हे सगळं सत्य सांगत नाही आणि तू पोलिसांच्या ताब्यात जात नाही तोपर्यंत तुझी सुटका इथून होणार नाही म्हणजे नाही. आणि तितक्यात अभि आवाज देत असतो आणि अभिला ती सांगते, येत आहे भाऊजी, आम्ही दोनच मिनटं, रेवा वॉशरूममध्ये आहे. मग ती रेवाचा हात धरून तिला पुन्हा तिच्यासोबत हॉस्पिटलला जाण्यासाठी घेऊन निघते आणि अभि स घरी कोणी नाही म्हटल्यावर दरवाजा व्यवस्थित बाहेरनं बंद करून घेतो. इकडे हॉस्पिटलमध्ये सगळेजण अक्षयच्या अवतीभोवती जमा झालेले असतात. सगळ्यांना उत्सुकता असते, अक्षय कोण कोणाशी काय बोलतोय, कसं वागतोय, हातपायांची सगळी मुवमेंट वगैरे सगळे व्यवस्थित होते, त्यामुळे कुठल्याही गोष्टीला धक्का लागलेला नाही असं सगळ्यांना वाटत असतं. सगळेजण खूप खुश असतात. अक्षय एकदम ठणठणीत बरा आहे सगळ्यांना वाटत असतं आणि सगळ्यांची ओळख करून घेत असतो. तेव्हा तो म्हणतो, मी सगळ्यांना ओळखतो. तेव्हा तू पडला कसा रे असं सीमाने विचारल्यानंतर तो म्हणतो, मी पडलो होतो, कसं काय, मला तर काहीच आठवत नाही. मग सीमा म्हणते, अरे तुला काहीच आठवत नाही आहे? पण डॉक्टर लगेच तिला सांगतात, त्यांना जास्त जबरदस्ती करू नका आठवण्याची, त्यांच्या मेंदूवर जास्त ताण येईल असं काहीही वागू नका. शशिकांत मुकादम म्हणतो, म्हणजे माझा मुलगा बरा झालेलाच नाही का? डॉक्टर म्हणतात, अहो असं काही नाही, त्यांना हळूहळू सगळे आठवल, आता एकदम सगळं नाही आठवू शकणार ते, थोडं शांततेने घ्या. मग अक्षय त्या बोलू लागतो, काही झालं आहे का मला, तुम्ही सगळेजण इतके टेन्शनमध्ये दिसताय. तितक्यात अभि येतो. अभिला आलेला पाहून अक्षयला खूप आनंद होतो. अक्षय म्हणतो, अभि कुठे गेला होतास तू, ये ना लवकर. त्याच्या मागे रमाही येते.
पण तो रमाचं एकदाही त्याच्या तोंडून नाव घेत नाही. अभिशी गप्पा मारतो, अभिशी बोलतो आणि त्याच्या बाजूला रमा येऊन उभी राहते ती त्याची कपड्यांची बॅग घेऊन आणि दबक्या दबक्या पावलांनी तिथे रमा मागे मागे येते. तिला खूप भीती वाटत असते, पण आता ती आलेली असते आतमध्ये. अभि त्याच्याशी सॉरी बोलण्याचा प्रयत्न करतो. आजी त्याला लगेच सॉरी बोलू नको म्हणते. अक्षय म्हणतो, तू काय बोलताय मला काही कळेना, सॉरी कशाबद्दल बोलतोय? अभिला लगेचच आजी गप्प करते. रमाला मात्र खूप आनंद होत असतो. तिचा नवरा इतका छान सगळ्यांशी गप्पा गोष्टी करत असतो, उठून बसलाय, सगळं काही एकदम ठीक आहे म्हणून काळजीच वाटत नसते तिला आता. पण आता अक्षयला एक गोष्ट सांगायची आहे. तो सगळ्यांना म्हणतो, मला तुम्हा सगळ्यांना एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, तीही रेवाबद्दलची. इकडे रमाला बरं वाटतं, आता हे रेवाबद्दल सगळं सत्य सांगणार, रेवाचं सगळं सत्य सगळ्यांसमोर येणार. तो रमाकडे पाहतही नाही, तो स थेट रेवाकडेच पाहत असतो. आता रेवाबद्दल काय सांगणार म्हणून सगळ्यांना उत्सुकता असते आणि सगळेजण कान देऊन ऐकत असतात काय सांगायचं आहे. तेव्हा तो सांगतो, आयुष्यात ना कधी कधी काही काही गोष्टी लगेचच बोलून टाकायला पाहिजे, नाहीतर कधी ना उशीर होऊन जातो. आज ना मला त्या गोष्टीचा उशीर करायचा नाही, मला रेवाबद्दल सत्य सांगायचं आहे. रेवाला मात्र घाम फुटलेला असतो. तिला ते क्षण आठवत असतात जेव्हा तिने अक्षयशी शेवटचं बोललेलं असतं. अक्षय तिला विचारत असतो, तू आरती वहिनीला का मारलंस, माझ्या अर्थाला अनाथ का केलंस? तेव्हा ती म्हणते, मला आरतीला नव्हतं मारायचं, मला रमाला मारायचं होतं, पण बिचारी आरती त्याच्यामध्ये मारल्या गेली. मला प्रॉब्लेम रमाचा होता, आरतीचा नाही. मग ते क्षणही आठवतात जेव्हा तिने अक्षयला वरतून गच्चीतनं खाली ढकललेलं असतं आणि हे सगळं आठवत असताना तिला घामही येत असतो. आता हा सगळ्यांना सांगेल की काय म्हणून भीतीही वाटत असते. आणि अक्षय तिला म्हणतो, इकडे ये ना, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, तुझ्याविषयी सगळ्यांना महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. मग ती घाबरलेली असते, ती मागे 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 सरकत असते, पुढे येतच नसते. अभि मात्र तिच्याकडे पाहतो आणि तिच्याबद्दल काय सांगायचं आहे म्हणून सगळेजण टक लावून ऐकत असतात. अभि आणि लगेचच जातो आणि रेवाला धरतो हाताला आणि पुढे घेऊन येतो. अक्षय समोर उभे करतो आणि त्याला काहीतरी सांगायचं आहे तर ऐक ना, पुढे चल असं म्हणत अभि तिला पुढे घेऊन येतो, ती त्याच्यासमोर उभं करतो आणि मग अक्षय बोलू लागतो, आत्तापर्यंत मी खूप उशीर केला असेल आणि करू शकतो, पण मला आज माझ्या मनातली एकदम महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. कधी कधी आपलं महत्त्वाचं बोलणं सांगायचं राहून जातं, पण आज मी उशीर नाही करणार. आज मला रेवाबद्दल एक सत्य सांगायचं आहे जे माझ्या मनात दडलेलं आहे. खरं तर मी ना रेवावरती खूप प्रेम करतो, इतके दिवस मी सांगू नाही शकलो, पण आज मी सांगतो. असं म्हटल्या म्हटल्या लगेचच रमाला धक्का बसतो. ती विचारू लागते, अहो तुम्हाला काय झालं आहे, तुम्ही हे काय बोलत आहेत? तेव्हा अक्षय तिला म्हणतो, ए तू ती दोन वेण्यावाली ना, ती रेवाची मैत्रीण. असं म्हटल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात येतं की हा रमाला विसरून गेला आहे. त्या क्षणापासूनचं त्याला काहीच आठवत नाही आहे. रमा रडू लागते आणि तिला म्हणतो, तू आमच्या घरी काम करते का इथे काम करते, जॉब करत आहे का इथे तू? असं म्हटल्यानंतर तिला खूप मोठा धक्का बसतो.
आणि रेवा आता ह्या सगळ्या प्रकरणातून एकदम बचवलेली असते. तिच्या जीवात जीव येतो की अक्षय सगळं विसरून गेलाय म्हटल्यानंतर. आणि अक्षय रमाला ओळखतच नाही. ह्या गोष्टीचं रमाला खूप वाईट वाटत असतं. तिच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. आणि आता पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकरच पोहोचतील. चला तर मग आपण पुन्हा भेटूया काय होणार ते पाहण्यासाठी. धन्यवाद.